नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे एकशे पंच्याण्णववा. या पार्टमध्ये आपण एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आठ प्रश्न आहेत, यामध्ये सर्व प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. प्रश्न काय आहे, मासातो कांडा यांची कोणत्या बँकेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर पर्याय ब, आशियाई विकास बँक. तर आशियाई विकास बँक या बँकेच्या अध्यक्षपदी मासातो कांडा यांची निवड करण्यात आलेली आहे. आता आशियाई विकास बँकेचे मासातो कांडा हे कितवे अध्यक्ष बनले आहेत? तर ते बनले आहेत अकरावे अध्यक्ष. कितवे? तर अकरावे अध्यक्ष बनलेले आहेत. जर आपण पर्याय पाहिले जागतिक बँक आणि भारतीय रिझर्व्ह बँक, तर जागतिक बँकेचे अध्यक्ष कोण आहेत? तर अजय बंगा. अजय बंगा हे जागतिक बँकेचे अध्यक्ष आहेत. आणि भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर आहेत. जर आशियाई विकास बँकेची आपण स्थापना पाहिली तर स्थापना झाली होती एकोणीसशे सहासष्ट साली किंवा एकोणीसशे सहासष्ट साली त्याची स्थापना झाली होती, ज्याचे मुख्यालय आहे मनिला, फिलिपाईन्स या देशामध्ये. कोठे? तर मनिला या ठिकाणी आशियाई विकास बँकेचे मुख्यालय आहे. जर जागतिक बँकेचा आपण विचार केला तर जागतिक बँकेची स्थापना झाली होती एकोणीसशे चौवेचाळीस साली. एकोणीसशे चौवेचाळीस साली जागतिक बँकेची स्थापना झाली होती आणि तिचे मुख्यालय आहे वॉशिंग्टन, अमेरिका या ठिकाणी. भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे शक्तिकांत दास हे सध्याचे गव्हर्नर आहेत. स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली होती. पुढचा दुसरा प्रश्न आहे, हेमंत सोरेन हे झारखंड राज्याचे कितव्यांदा मुख्यमंत्री बनलेले आहेत? तर ते पर्याय ब, चौथ्यांदा. तर हेमंत सोरेन हे झारखंड राज्याचे चौथ्यांदा मुख्यमंत्री बनलेले आहेत. तर नुकतंच झारखंड राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ ही हेमंत सोरेन यांनी घेतली असून ते चौथ्यांदा या पदावर बघा विराजमान झालेले आहेत. आता काही दिवसांपूर्वी एक्क्याऐंशी जागांसाठी विधानसभा निवडणूक पार पडली होती झारखंडमध्ये. त्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा ह्या जे एम एम पक्षाने जिंकल्या. किती? तर चौतीस जागा जिंकल्या बघा, चौतीस जागा. आता जे एम एम हा पक्ष हेमंत सोरेन यांचा आहे बघा, त्याचं नाव आहे झारखंड मुक्ती मोर्चा आणि या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकत आणि त्या ठिकाणी बघा सरकार स्थापन केले आणि राज्याचे मुख्यमंत्री बनलेत हेमंत सोरेन, जे अगोदर देखील तेच होते. आता राजा झारखंड राज्याची राजधानी काय तर रांची ही झारखंड राज्याची राजधानी आहे. आता मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देत असतात असा प्रश्न विचारला जातो, तर मुख्यमंत्र्यांना शपथ हे त्या राज्याचे राज्यपाल देत असतात बघा, राज्यपाल. आता मुख्यमंत्री पदाची शपथ हेमंत सोरेन यांना कोणी दिली तर त्या ठिकाणचे राज्यपाल कोण आहेत तर संतोष कुमार गंगवार. संतोष कुमार गंगवार यांनी त्यांना मुख्यमंत्री पदाची शपथ दिलेली आहे बघा, कोणाला तर हेमंत सोरेन यांना. हे कितवे मुख्यमंत्री बनलेले आहेत तर बघा चौदावे मुख्यमंत्री बनलेले आहेत. हेमंत सोरेन हे कितवे चौदावे मुख्यमंत्री बनलेले आहेत झारखंड राज्याचे. पुढचा प्रश्न आहे, नौदलाने कोणत्या अण्वस्त्रवाहू बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ के फोर. जे काही के फोर अण्वस्त्रवाहू बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे बघा, तर याची चाचणी नुकतंच घेण्यात आलेली आहे. आता कोणी तर भारतीय नौदल. आता भारतीय नौदल प्रमुख कोण आहे तर दिनेश कुमार त्रिपाठी हे भारताचे सध्याचे नौदल प्रमुख आहेत. ही जे काही के फोर अण्वस्त्रवाहू बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे बघा, तर याची चाचणी कोणत्या आण्विक पाणबुडीमधून घेण्यात आली तर I N S Arighaat, I N S Arighaat या आण्विक पाणबुडीतून बघा याची यशस्वी चाचणी घेण्यात आलेली आहे. यावर दुसरा एक प्रश्न बनतो बघा, तर अणुऊर्जेवर चालणारी दुसरी आण्विक पाणबुडी कोणती? तर I N S Arighaat ही अणुऊर्जेवर चालणारी भारताची दुसरी आण्विक पाणबुडी आहे. पहिली कोणती आहे तर I N S Arihant ही पहिली आहे आणि I N S Arighaat ही दुसरी आहे. आता हे किती कि-, किमी लांब पल्ल्याचे क्षेपणास्त्र आहे के फोर हे क्षेपणास्त्र, तर तीन हजार पाचशे किलोमीटर लांब, तीन हजार पाचशे किलोमीटर लांब एवढ्या लांबीचे ते क्षेपणास्त्र, एवढ्या लांब पल्ल्याचे ते क्षेपणास्त्र आहे बघा के फोर, ज्याचे काही दिवसांपूर्वीच नुकतंच यशस्वी चाचणी घेण्यात आलेली आहे I N S Arighaat या आण्विक पाणबुडीमधून. संरक्षण मंत्री कोण आहेत? तर संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंह हे संरक्षण मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, ग्राहकांच्या तक्रारी दाखल करण्यासाठी देशात कोणते पोर्टल हे सुरू करण्यात आलेले आहे? तर पर्याय क ई दाखिल. तर ग्राहकांच्या तक्रारी, अ, तक्रारी दाखल करण्यासाठी ई दाखिल हे पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. आता ग्राहकांच्या तक्रारी ह्या ई दाखिल या पोर्टलवर आपण करू शकता.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, बाराव्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ आसाम. तर आसाम या राज्यामध्ये बाराव्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. आता आसामवर प्रश्न आहे, तर आसामचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर हेमंता बिस्वा शर्मा हे आसामचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे दिसपूर आणि राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य हे आसामचे सध्याचे राज्यपाल आहेत. आता जर पर्याय आपण पाहिले हरियाणा, तर हरियाणा राज्यामध्ये बघा नववा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव, नववा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव हा बघा हरियाणा या राज्यामध्ये होणार आहे. त्यानंतर उत्तर प्रदेश, तर महाकुंभ दोन हजार पंचवीस, महाकुंभ दोन हजार पंचवीस हे बघा प्रयागराज उत्तर प्रदेश या ठिकाणी आयोजित केले जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये आशियाई रायफल आणि पिस्तूल कप कोणत्या देशात होणार आहे? तर तो होणार आहे पर्याय आपल्या भारतामध्ये. केव्हा? तर दोन हजार सव्वीसला. तर दोन हजार सव्वीसमध्ये आशियाई रायफल आणि पिस्तूल कप हा आपल्या भारतामध्ये होणार आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत हा कितव्या स्थानावर आहे? तर पर्याय ब एकोणपन्नासाव्या. तर नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत हा एकोणपन्नासाव्या स्थानावर आहे. इथे तुम्हाला एक प्रश्न येतो, तर जागतिक भूक निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारत हा कितव्या स्थानावर आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता ज्या नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत हा एकोणपन्नासाव्या स्थानावर असून पहिल्या स्थानावर हा अमेरिका आहे, अमेरिका. पुढचा शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या सरकारने I I I T आयमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींसाठी मासिक पाळी दरम्यान दोन दिवसांची विशेष सुट्टी देण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क केरळ. तर केरळ राज्याच्या सरकारने I T आयमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींसाठी मासिक पाळी दरम्यान दोन दिवसांची विशेष सुट्टी देण्याची नुकतंच घोषणा केलेली आहे. आता प्रश्न आहे केरळ संबंधी, तर केरळचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन हे मुख्यमंत्री आहेत केरळचे. राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान हे राज्यपाल असून तिरुवनंतपुरम ही केरळ राज्याची राजधानी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न जे आजचे होते बघा, तर ते सर्व प्रश्न आपण इथे कव्हर केले आहेत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.